नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पाना. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पाना. त्यात आला तरुण फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पाना. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पाना. त्यात आला तरुण फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला. जाऊ चला रंगाली, शेजेवरती फुले पसरली, मर्जी तुम्हावर बहाल केली, मर्जी तुम्हावर बहाल केली. नटून मी आले बघून कावर काले, नटून मी आले बघून कावर काले, कागदा गडा पहिला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला. तुमच्या संग होऊनी दंग, उधळूया चला फिरतीचा रंग. मी राधा तुम्ही माझे श्रीरंग, मी राधा तुम्ही माझे श्रीरंग. गोड गोड पावा मला वाजवून दावा, गोड गोड पावा मला वाजवून दावा, मनातली इच्छा माझी पुरवाल का? कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पाना. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पाना. त्यात आलं तरुण फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला.
काळेवाडीकर जरा आता बेतान बचना ए हसीनो.
एक दो तीन चार पाच छह सात आठ नऊ दस ग्यारह बारा तेरा. तेरा करो तेरा करो गिन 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 के इंतजार आजा पिया आई बहार. तेरा करो गिन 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 के इंतजार आजा पिया आई बहार.
अहो, आमच्या ताईंसाठी तरी वाजवा. अहो, कोणात एवढी डेअरिंग नसते बरं का इथपर्यंत यायची. तिथून उठून इथपर्यंत यायची कोणाची डेअरिंग नसते. खरंच जोरात टाळ्या होऊ द्या दोघींसाठी. अजून आहे का कोणा डेअरिंग? आहे का? पोरांना नाही, ते माझे दादा नको, दादा नको मला, वहिनी. मला वहिनींकडून प्रेम पाहिजे, दादांकडून नको. पोरं म्हणतील, माझ्या वहिनी छान. हा का? बरं मला सांगा, कार्यक्रम आवडतोय का? आवडतोय ना? एकदा मला टाळ्यांच्या आवाजात कळू द्या आवडतोय की नाही. हा हा हा, असं शेवटपर्यंत असंच प्रेम पाहिजे बरं का मला, नाही तर मी रुसन मग. बरं दादा घेत आहे का? चला. हा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तीन चार पाच छह सात आठ नऊ दस ग्यारह बारा तेरा. तेरा करो तेरा करो गिन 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 के इंतजार आजा पिया आई बहार. तेरा करो गिन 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 के इंतजार आजा पिया आई बहार.
धन्यवाद. हो.
कुणीतरी न्याहो मला फिरवायला, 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 कुणीतरी न्याहो, कुणीतरी न्याहो.
काय म्हणताय? काय तुमच्याकडे? सायकल, सायकल, बैलगाडी. अरे बैलगाडी फिरवणार का मला? हा, हातगाडी. अरे देवा, एवढं नट्टापट्टा करून आले, मला बैलगाडीत फिरवणार, हातगाडीत फिरवणार. थार आहे का कोणाकडे? थार मध्ये कोण फिरवणार आहे? आहे का? लगेच रेडी झाले. विमानात फिरायचे पण मला घरी. अरे देवा, मी घरी गेली तर कार्यक्रम कसा होईल? ताई, कार्यक्रम पाहिजे का नाही? ह्यांचं नाही ऐकत मी, ह्यांच्याकडे लक्ष देत नाही. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. अहो, एकाच आवाज येतोय मला. काय आहे ताई, असं असतं का कुठं? पाठून पाठून. ताई, ताई, येतोय का आवाज? अहो, माईकचा आवाज वाढवा, त्यांच्यापर्यंत आवाज जात नाही माझा. येतोय का नाही येतोय? जरा आवाज येऊ दे मला, कळू दे येतोय का नाही. अरे देवा, जेवण नाही आलं कोण? आ, आता कसा आला आवाज? घेऊ का मग? फिरवताय ना मला? बरं, कशा कशात फिरवतात सांगते तुम्हाला. चला.
कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो, कुणीतरी न्याहो, कुणीतरी न्याहो, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, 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 कुणीतरी न्याहो मला फिरवायला.